नमस्कार, तर आम्ही आता भाईंदरला आहेत, भाईंदर जेटीवरती. भाईंदरला आम्ही भावाचं लग्न आहे, तर भावाच्या लग्नाचं पत्रिका निमंत्रण आम्ही इथे देण्यासाठी आलो होतो. तर आता आम्हाला वसईला जायचं आहे. तर ही jetty भाईंदर टू वसई किल्ल्यामध्ये जॉईन झालेली आहे, भाईंदर वसई किल्ला.
इथे लाईन लागलेली आहे.
तर आम्हाला तिथे जाण्यासाठी बरं पडेल. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आता इथे खूप मोठी भली लाईन लागलेली आहे जेटीमध्ये जाण्यासाठी. तर फर्स्ट टाईम आम्ही जेटीमध्ये जातोय. तर आपण तिकीट बघूयात.
30 रुपये एकाचं ना, गाडीसोबत एक माणूस ड्रायव्हर 180.
180
म्हणजे गाडी ना फक्त एक माणूस.
टोटल 180.
हां, वरचे तुमचे 30-30 रुपये तिघांचे.
टोटल किती झाले?
270.
270. म्हणजे गाडीचे 180 रुपये.
कारसोबत एक, हा गाडी आणि एक ड्रायव्हर.
एक ड्रायव्हर.
बाकी
टू व्हीलरची कमी असते, याची कमी असते.
टू व्हीलरचे कमी असतील.
Hello.
Hello. Ticket counter, cycle
एवढी मोठी तर नाही मिळाली.
ती आलेली आहे.
हा हा, इसमें तो माहिर है.
फोन आलाय वहिनीचा.
वाव, केवढ्या जवळ पाणी आहे ना.
हे बघ तिकडे.
तर आता आपल्याला इथे ही बोट लावायची आहे आणि इकडनं आपण डायरेक्टली किल्ल्यात आलेले आहेत, वसईच्या किल्ल्यात. तुम्ही इथे बघू शकता वसईचा किल्ला इथे दिसत आहे. आता फक्त 5 ते 10 मिनिटं, काही टाइम सांगू शकत नाही कारण पहिल्यांदाच आलेले आहेत. तरी पण नाही नाही करताना अर्धा तास गेलेला आहे. 25 मिनिटं तरी झालेली आहेत, 25, फार फार अर्धा तास अंदाज. 12:45ची जेट होती, तर आता 1:20 झालेला आहे, जवळजवळ अर्धा तासच झालेला आहे.
तिकीट कोणी घेतलं पण नाही ना? हा.
नाही.
तेच तर.
नाही विचारलं मला.
काय?
तिकीट मला गाडी दे तिकडे.
कोणी विचारलं?
एक पोर गाडीला काढा इकडे उभं होतो समोर.
नाही, काय इकडे डायरेक्ट आले ते.
तर तुम्ही हा वसईचा किल्ला इथे बघू शकता. आता जेटीतून आम्ही उतरले आहेत आणि वसईच्या किल्ल्यात आम्ही एंट्री केलेली आहे. आणि आता आम्ही परीच्या घरी म्हणजे नंदेच्या घरी आम्ही चाललो आहे लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी. तर तुम्हाला इथे मी कधीतरी पूर्ण किल्ला दाखवेन. तर चला आता आम्ही तिकडे जातो आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ आम्ही इथे स्टॉप करतो आहे, कारण की आम्हाला वसई पूर्ण विरार असं सर्व करत जायचं आहे, विरार नालासोपारा असं आमंत्रण करत जायचं आहे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. एक दिवस आपण किल्ला फिरायला नक्की येऊयात. तर चला, बाय बाय.